अनभक्त्व भाजप नेते ठाकरे बंधूंची टिंगल उडवत बोलत असतात की दोघं भाऊ एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही. पण जेव्हा देवेंद्र फडणवीस गपचूप अचानक राज ठाकरेंना भेटायला गेले तेव्हा समजलं की भाजपवाले आतून किती घाबरलेले आहे. भाजपची आतून किती फाटलेली आहे या भेटीने सिद्ध केलं. पंतांनी कधी गाव आणि भावकी एक होऊ दिली आहे का, हा इतिहास आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार की नाही या बातम्या गाजत असताना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि या दोन नेत्यांची तासभर चर्चा झालेली आहे. लक्षात घ्या, यापूर्वीच्या ज्या भेटी होत्या देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या घरी गेले, पण उद्धव आणि राज एकत्र येणार की नाही ही चर्चा सुरू झालेली असताना आज अचानक नियोजित कार्यक्रम ठरलेला नसताना देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेणं याला एक राजकीय अर्थ आहे आणि नेमकं होतंय काय हा प्रश्न सगळे विचारतायत. या भेटीचा अर्थ काय? या भेटीचा अर्थ एकच आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती रोखण्याचा भाजप प्रयत्न करतंय किंवा दुसरा एक अर्थ निघू शकतो, तो आहे की नाही याचा अंदाज घ्यावा लागेल. पण राज ठाकरे उद्धव ठाकरेंवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. उद्धव ठाकरेंनी अजून राज ठाकरेंना फोन केलेला नाहीये. यावेळी उद्धव ठाकरेंच्या फोनची राज ठाकरे वाट बघतील असं सांगितलं जात आहे, पण उद्धव ठाकरेंनी फोन केल्याशिवाय राज ठाकरे त्यांना थेट प्रतिसाद देतील असं दिसत नाहीये. अजून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार की नाही हे नक्की झालेलं नाहीये. शिवसैनिकांची मनसैनिकांची भावना आहे की ही युती व्हावी, ही गोष्ट वेगळी, पण युती होण्याच्या आधी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या राज ठाकरे करतायत. मीडिया मॅनिप्युलेशनमध्ये राज ठाकरे यांचा हात कुणीही धरणार नाही. उद्धव ठाकरे तातडीने फोन करत नाहीत राज ठाकरेंना. राज ठाकरे या भेटीतून उद्धव ठाकरेंना असंही सुचवू इच्छित असतील की तुम्ही जर आपण एकत्र येण्यामध्ये रस घेणार नसाल किंवा तत्पर नसाल तर मी पुन्हा एकदा भाजपबरोबर जाऊ शकतो, मी पुन्हा एकदा शिंदेबरोबर जाऊ शकतो. आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंना या क्षणाला तर असं काही म्हणू शकत नाही की तुम्ही देवेंद्र फडणवीसांना भेटू नका वगैरे वगैरे वगैरे. याचं कारण अजून उद्धव आणि राज यांच्या युतीचं अधिकृत सुतोवाच झालेलं नाहीये हे लक्षात घ्या. त्यामुळे आजची बैठक हा दबावनीतीचा परिणाम असू शकतो किंवा भाजपवाले राज ठाकरेंना नवं गाजर दाखवतायत असाही त्याचा अर्थ असू शकतो. नाहीतर रेग्युलर कार्यक्रमामध्ये नसताना फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घ्यावी याला अर्थ काय आहे? आता महापालिका निवडणुका होणार हे नक्की झालेलं आहे. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरला होणार आहे. मुंबईमध्ये पूर्वीप्रमाणे एका वॉर्डमधून एकच नगरसेवक निवडला जाणार आहे असं या सरकारने सांगितलेलं आहे. इतर ठिकाणी म्हणजे मुंबई बाहेर ठाणे असेल, नागपूर असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणी, पिंपरी चिंचवड असेल, या सर्व ठिकाणी 4 सदस्यीय प्रभाग रचना असेल, म्हणजे एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून जातील हे लक्षात घ्या. आणि जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर त्याचा किती फटका भाजपला, महायुतीला बसणार आहे. मी तुमच्या नजरेमध्ये एक सर्वे आणून देऊ इच्छितो. हा सर्वे काय बघा, मग तुम्हाला आजच्या भेटीचं महत्त्व कळेल की मुंबईमध्ये महापालिका निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये प्रत्येक पक्ष जर स्वतंत्रपणे लढला तर कुणाला किती मतं पडतील. भाजपला 31% मतं पडतील असा हा सर्वे दाखवतो. भाजपला सर्वात जास्त मतं मुंबईमध्ये पडतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे, 31% मतं. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की उद्धव ठाकरेंची फार पिछेहाट झाली आहे तर तसं काही नाही आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 23.9% म्हणजे जवळजवळ 24% मतं पडतील असं हा सर्वे सांगतो. त्यानंतरची मतं जी आहेत ती मनसेला पडतायत 11.2%. काँग्रेसला जी मतं आहेत ती 10.3% आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 6.3% मतं पडतायत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा काही प्रभाव मुंबईवर नाही आहे. हे पूर्वी विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये सिद्ध झालेले आहेत. भाजपच्या मतांवर त्यांचे लोक निवडून आलेले आहेत. या निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे लढले हे लोक, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 6.3% मतं मिळत आहेत. भाजपचं धाबं का दणाणलं असेल मी तुम्हाला सांगतो. याचं कारण या सर्वेमधली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि मनसेची मतं एकत्र केली तर ती 23 आणि 10 33 आणि 1 34, 35% जवळ जातात. लक्षात घ्या, भाजपची मतं 31% आहेत, या दोन भावांची मिळून मतं 35% जातात.
पण याच सर्वेमध्ये आणखी एक प्रश्न विचारलेला आहे, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर तुम्ही कुणाला मतं द्याल किंवा कुणाला किती टक्के मतं पडतील? तर यामध्ये असं दिसतंय की उद्धव आणि राज ठाकरे यांना जी मतं पडणार आहे शिवसैनिकांची किंवा त्यांच्या चाहत्यांची, त्यामध्ये 52.1% मतं उद्धव आणि राज ठाकरे यांना पडतील हे लक्षात घ्या. आणि शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 26% मतं पडतील आणि 21% लोक सांगता येत नाही असं सांगतायत. पण उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर 52.1% मतं मिळतील. म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा प्रभाव हा या निवडणुकीवर पडणार आहे. येणार आहेत की नाही आपल्याला माहिती नाही, भाजप त्यांना रोखणार आहे की नाही माहित नाही, आजच्या बैठकीतून काय निष्पन्न होत आहे पुढच्या काळात कळेल. पण उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर किमान मराठी बहुल भागामध्ये त्या दोघांचा प्रभाव राहील आणि 52% मतं त्यांना मिळतील. त्यामुळे अर्ध्या जागा, जवळजवळ अर्ध्या जागा, 227 पैकी अर्ध्या जागांवर मराठी भाषिकांचा प्रभाव आहे, तिथे राज आणि उद्धव यांचा प्रभाव राहील हे लक्षात घ्या. भाजपला काळजी का वाटत असेल तर या गोष्टीची वाटते, राज आणि उद्धव एकत्र आले तर भाजपच्या घोड्याला रोखू शकतात, शिंदेंचा प्रभाव पडत नाही. जर राज ठाकरेंना वेगळं केलं उद्धव ठाकरेंपासून तर राज ठाकरे आणि शिंदे मिळून मराठी मतं फोडू शकतात आणि त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. भाजपचा प्रभाव हा अमराठी प्रभागात आहे लक्षात घ्या. 227 जर प्रभाग असतील तर अर्ध्या प्रभागामध्ये हा अमराठी मतदारांचा प्रभाव आहे, तिथे भाजप बळकट आहे, तिथे भाजप मोठ्या प्रमाणावर जिंकू शकतो. साहजिकच Fadnavis Raj Thackeray यांना काहीतरी गाजर दाखवून त्यांनी उद्धव ठाकरेंबरोबर युती करू नये असा प्रयत्न करत असतील, ही शक्यता आहे. आज मुंबई महानगरपालिका काबीज करणं हे भाजपच्या अजेंड्यावरचं पहिलं काम आहे, हे लक्षात घ्या. आजपर्यंत मुंबई महानगरपालिका काबीज करणं शक्य झालेलं नाहीये त्यांना. 2012ला सुद्धा उद्धव ठाकरे यांना पराभूत करण्याची इच्छा होती भाजपची, ती शक्य झालं नव्हतं. 2017ला ते स्वतंत्रपणे लढले होते तरीही शक्य झालं नव्हतं. भाजपला खूपच कमी फरकाने उद्धव ठाकरे जिंकले होते. यावेळेला जरी उद्धव आणि राज एकत्र आले आणि त्यांची योग्य तडजोड झाली तर भाजपला रोखण्याचं काम कदाचित मुंबईत होऊ शकतं, म्हणून हा प्रयत्न चाललेला असा असू शकतो, हे लक्षात घ्या. हा जो सर्वे आलेला आहे अगदी सुरुवातीचा आहे, त्यावरून तरी असं दिसतंय.